नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा व्लॉग अत्यंत स्पेशल होणार आहे, कारण आज योगिनीचा घाणा भरायचा आहे आणि योगिनीची हळद आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला सगळ्या विधी, मजा मस्ती, dance परफॉर्मन्स सगळं पाहता येईल. तर घरात वयस्कर माणसं असली की सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जातात. आत्ताच्या आमच्यासारख्या लोकांना हळदीची गाणी, हळद दळायची गाणी, घाणा भरायची गाणी काहीच माहीत नाहीत, पण या आजींच्या मार्फत सुंदर सुंदर गाणी ऐकण्याचा आम्हाला योग आला.
पटापट.
वैशाख महिन्यात माझ्या नवरी बाईची एवढी हळद दळायची.
बोला की पाठी पाठी बोला.
बाई हळद दळायची, हळद दळायची माझ्या नवरी बायाची. पहिली हळद देवीची, पहिली हळद देवीची, मग कारंड्या मायवाची, मग कारंड्या मायवाची. डाडीच ग आणि हाईले नयार फुलं माझ्या ज्ञानांच्या बाळाईच, माझ्या ज्ञानांच्या बाळाईच. एवढी हळद दळायची, एवढी हळद दळाई माझ्या केळाच हळदीच केळावन, माझ्या हळदीच हळदीच केळावन. एवढी गलाडी म्हणू देवा काला माझ्या नवरी बाळाच, माझ्या नवरी बाळायाच. आणि बाई पायानी पडायची आणि पाया पडायची बाशी.
माझा मोबाईल लावला चार्जिंगला?
आणि ही आमची नवरीबाई योगिनी कांचन, अशी दोन नावं आहेत तिला. प्रेमाने कांचन बोलतात आणि तिचं नाव आहे योगिनी. तर हळद दळून झाल्यानंतर आता कार्यक्रम होता bangdya भरण्याचा. आणि खरंच नवरीच्या हातातला चुडा बघायला इतका प्रसन्नदायक वाटतो आणि आमची नवरी पण तेवढीच प्रसन्न आणि सुंदर आहे सगळ्याच बाबतीत, गुणांनी पण संपन्न, सौंदर्याने पण संपन्न आणि सगळ्यानेच. तर तिच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आम्हाला सहभाग घ्यायला मिळाला, हे खरंच आमचं खूप मोठं भाग्य आहे असं मी समजेन. तर तिच्या bangdya भरण्याचा कार्यक्रम चालू होता. तिचा असा सुंदर आम्ही चुडा सजवला होता आणि एक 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 करून तिच्या हातात bangdya चढत होत्या आणि जसजशा bangdya तिला भरल्या जात होत्या तस तसं वहिनींच्या डोळ्यातून पाणी येत होतं. बरोबर आहे ना, शेवटी मुलगी आहे, लहानाची मोठी करायची आणि दुसऱ्याच्या घरी पाठवून द्यायची, अशा हळूच त्या माझ्या कानात बोलत होत्या. त्यांना म्हटलं जाऊ द्या हो, आपण पण आलोच ना आपल्या आईवडिलांच्या घरून इथे. असंच एकमेकींची समजूत काढत काढत तिचा बांगड्यांचा कार्यक्रम पार पडत होता. शेवटी मैत्रिणी ह्याचसाठी असतात, एकमेकींना समजून घेण्यासाठी, सुखादुःखामध्ये सहभागी होण्यासाठी. असंच चालू होता कार्यक्रम आणि छान खरंच एवढा मस्त चुडा तिचा तयार झाला होता, रेशमी चुडा. इथे पण खूप कन्फ्युजन होतं, कोण म्हणतंय काळपट bangdya भरा, कोण म्हणतंय कॉफीच्या bangdya भरा. आता ह्या कॉफीच्या bangdya काय आहेत ना हे मला ह्या वेळेला समजलं. पण नवरीचा चुडा हा रेशमीच असतो, म्हणजे आमच्याकडे तरी रेशमी असतो घाटावरती, त्यामुळे हाच असा चुडा तिच्या हातामध्ये भरला गेला आणि छान दिसत होती एकदम. योगिनी पण सुंदर दिसत होती, तिचा चुडा पण खूप सुंदर दिसत होता. हॅलो, तर आता आधीच्या तुम्ही सगळ्या विधी तर पाहिल्याच असतील, तर आता मी हळदीला चालली आहे. तर चला, आमचे dance परफॉर्मन्स तुम्हाला पाहायला मिळतील, हळदीला काय गमती जमती होणार आहेत ते सगळं पाहायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला हळदीला जाऊया. खाली गेल्यानंतर असं छान दृश्य पाहायला मिळालं. सुंदर योगिनी सुंदर दिसत होती, छान फ्लावरची ज्वेलरी घातली होती आणि सगळ्यात मला आवडलं ना हे म्हणजे ताईची हळद. कारण आजकाल महाराष्ट्रीयन लोकं पण हल्दी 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 हे असंच लिहितात जिकडे तिकडे. हे एवढं छान होतं ना ताईची हळद, ऐकायला, बोलायला, बघायला, वाचायला मस्त वाटत होतं, एकदम मराठमोळं वाटत होतं. आणि सगळ्यांनी एक कॉमन थीम आपसुकच ठर ठेवली होती की येलो घालून यायचं आणि खुर्च्या येल्लो, सगळं येल्लो, पिवळं पिवळं सगळीकडे छान वाटत होतं एकदम. आणि मस्त असा मांडव घातला होता, छान फील येत होता. आणि ज्या मानाच्या पाच बायका असतात त्याच्यात माझं नाव होतं, त्यामुळे नवरीला मुंडवळ्या घालण्याचा आणि पहिली हळद लावण्याचा मान माझ्याकडे होता. आणि मला खूप आनंद झाला होता, कारण योगिनी ही मला ज्या दोनच वर्ष झालेत आम्हाला या बिल्डिंगमध्ये येऊन आणि योगिनीला ओळखून, पण काय माहिती ह्या मुलीशी ना एक असं कनेक्शन माझं झालेलं आहे. मला खूप आवडते ही मुलगी, सर्व गुण संपन्न, जितकी दिसायला रेखीव आणि सुंदर तितकीच स्वभावाला, संस्कारांना अगदी साजेशी मुलगी आहे. त्यामुळे छान वाटत होतं मला. आणि असं सगळं सेटअप झाला होता.
हळद लावायचा कार्यक्रम चालू होता आणि माझी पहिली हळद लागली आणि त्या
हो मी बोलली का बाई?
आणि हा क्षण म्हणजे खूप इमोशनल, सगळ्यांना रडवून गेला.
मला दे जराशी.
हे हंकारे भाऊ आहेत, योगिनीचे वडील, आणि योगिनीचा आणि यांचा बॉन्ड खूप छान आहे. ते जसे हळद लावायला आले तसे योगिनीला फार रडू यायला लागलं आणि तिला बघून त्यांना पण, आणि ह्या दोघांना बघून आम्हा सगळ्यांना पण. पण इतकं मायेचा हात अगदी तिला समजवत होते की रडू नकोस बाळा, आणि खूप खरंच म्हणजे काही शब्दच नाही या सगळ्या गोष्टीला. तिने पण लावली हळद तिच्या वडिलांना आणि एक प्रकारचा एक आशीर्वाद होता, डोक्यावरनं ते हात फिरवत होते मायेने. म्हणजे ह्या दोघांना बघून मला माझ्या बाबांची आठवण आली. नंतर आमच्या बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी तिला हळद लावली आणि हळदीचा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडल्यानंतर वेळ होती dance परफॉर्मन्सची. तर ह्या हे सगळे कझिन्स आहेत योगिनीचे आणि भाऊ आहे सुजल ह्यामध्ये, आणि इतका सुंदर dance त्यांनी केलेला, गोड गोजिरी लाज लाजरी. पण काय होतं आहे ना, कॉपीराईट इश्यूमुळे मला ही गाणी इथे लावता नाही आली, कारण ट्राय केलं होतं मी पण व्हिडिओ ब्लॉक झाला. त्यामुळे तुम्ही आता तुमच्या मनानेच समजून घ्या की त्यांनी किती सुंदर dance केला असेल त्या गाण्यावर. त्याच्यानंतर एक चार पाच गाणी होती, लंडन ठुमकता होतं, त्यानंतर गोड गोजरी होतं, असं सुंदर सुंदर गाण्यांवर dance केला होता.
आणि मी तुम्हा सगळ्यांना रिक्वेस्ट करते की डिस्क्रिप्शनमध्ये ऑफिशियल सॉन्ग कसं पुट करायचं किंवा त्याची लिंक कशी शेअर करायची हे प्लीज कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. म्हणजे पुढच्या वेळेला ना मी गाण्यासकट मला तुम्हाला दाखवता येईल आणि आपला व्हिडिओ अजून खूप छान होईल. पण यामागची भावना मात्र तुम्ही समजून घ्या की त्यांच्या ताईसाठी त्यांनी एवढा सुंदर dance केला होता, मस्त वाटत होतं. आमचाही dance होता, तोही पुढे तुम्हाला दिसेल. पण प्रत्येक डान्सच्या वेळेस मी तुम्हाला ना तिने कोणता कोणता dance केलेला ते मी सांगेन. आणि आता आमच्या नवरीबाईने तिच्या आईवडिलांना ट्रिब्यूट देण्यासाठी dance केला होता. बाबांसाठी तिने ते गाणं चूज केलेलं, राजीमधलं, बाबा मैं तेरी गुडिया, बाबा मैं तेरी मलिका तुकडा हो तेरे दिल का. खूप असं भावूक गाणं होतं. आईसाठी सुद्धा नीरजा पिक्चरमधलं तिने गोदी उठा लेना मा केलं होतं. छान, म्हणजे वहिनी पण रडायला लागल्या होत्या, भाऊ पण रडायला लागले होते आणि ह्या मुलीने सगळ्यांनाच रडवलं खरं म्हणजे. त्यानंतर भावांसाठी तिने डेडिकेट केलं होतं गाणं आणि भाऊ तर इतका चटपटीत मुलगा आहे, तो सुद्धा रडला, खूप रडला. भाऊ आणि वहिनी दोघंही खूप भावूक झाले होते. एकुलती एक मुलगी आहे त्यांची, ती आता त्यांना सोडून जाणार, अर्थातच पाणी तर येणारच ना डोळ्यात. आणि तिचे गाण्यांचं सिलेक्शन पण असं होतं ना की आम्हाला सुद्धा रडायला येत होतं. तर भाऊ आणि वहिनींची काय गोष्ट करणार. खूप रडवलं या मुलीने, सगळ्यांनाच खूप रडवलं. आणि ती मुलगी पण इतकी गोड आहे ना, त्यामुळे एकदम असं एक नातं तयार झालं होतं आमचं तिच्याबरोबर आणि आहे आणि राहीलही.
आणि योगिनीने हे गाणं तिच्या दोन्ही भावांना डेडिकेट केलेलं. आणि हा सुजल इतका चटपटीत मुलगा, इतका हसरा मुलगा दिदीसाठी रडत होता. एकदम भावूक वातावरण झालं होतं.
आणि हा dance योगिनीच्या काक्यांनी मिळून केला होता. दोन्ही काकी, त्यांची मुलं, सुंदर dance केला होता हा सुद्धा. पण इथे सुद्धा परत कॉपीराईट इश्यूमुळे मला नाही गाणी लावता आली की नाही काहीच करता आलं. ह्या ह्या गाण्यानंतर आमचा dance आहे, त्याच्यामध्ये आम्ही एक दोन तीन गाणी मिक्स केली होती. आणि या डान्सनंतर होता आमचा dance. आम्ही तर अगदी पंधरा मिनटात dance बसवला होता. दीपाली ही जी ऑरेंज आणि ब्लू कलरच्या पदरची आहे ना, ही खूप मागे लागलेली, आपण dance करूया dance करूया. आणि पंधरा मिनटात आम्ही dance बसवला. दोन गाणी होती आमची, छोटं छोटं कडवं होतं. पहिलं गाणं होतं गोऱ्या गोऱ्या गालावरी सजली लाजेची लाली ग पोरी नवरी आली, आणि दुसरं गाणं होतं गुलाबाची कळी कशी हळदीने माखली. त्यामुळे दोन्ही गाणी पटापट आम्ही सिलेक्ट केली आणि जसं जमेल तसा dance केला. सिंक्रोनायझेशन तुम्हाला नाही दिसणार याच्यात, कारण काय ऑफिसवरनं येऊन पंधरा मिनटामध्ये dance प्रॅक्टिस केल्यानंतर काय होणार.
आणि हा dance तर भारीच, एकदम पटापट बसवलेला, जसा जमेल तसा करत होतो आम्ही. कोणाचा कोणाला ठिकाणा नव्हता. माझ्या स्टेप्स थोड्याशा लक्षात राहिल्या होत्या, तरी मला इकडे पण मी चुकत होती, पण ठीक आहे हो, मजा असते. इथे कुठे आपण अगदी स्टेट लेवल dance कॉम्पिटिशनमध्ये बसलो आहे, त्यामुळे आपण dance करायचा आपल्या आनंदासाठी. आणि आम्ही तर dance करत होतो योगिनीसाठी, तिला आम्हाला खुश करायचं होतं. अशा प्रकारे मस्त हळदीचा कार्यक्रम पार पडला आणि ही आमची पूर्ण बिल्डिंगची फॅमिली. आम्ही सगळ्या अगदी पिवळ्या पिवळ्या साड्या नेसून खूप छान वाटत होतं, मस्त दिसत होतं एकदम सगळं. एकंदरीत खूप सुंदर हळद पार पडली योगिनीची, खूप मजा आली, धमाल मजा मस्ती. हां, कॉपीराईट इश्यूमुळे मला गाणी गाण्यासकट dance नाही दाखवता आला, पण मी परत विनंती करते, तुमच्यापैकी कुणालाही जर काही आयडिया असेल की हे कसं करतात तर मला नक्की सांगा.
सुजल एकदम भारी नाचलायस तू, आवडलेलं आहे अगदी. व्ह्युअर्स प्लीज आमच्या सुजलला बघा, करताना बघा, नाचताना बघा.
सुजल त्यांना माहिती नाही कोण आहे.
गॉगल काय काढलेला नाहीये त्यांनी शेवटपर्यंत. छोटा शॉर्ट्स टाकून दे. जो गॉगल घातलाय तो सुजल आहे.
संपूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? यात मजा होती, मस्ती होती, dance होता, इमोशन्स होते, भावना होत्या. खरंच खूप सुंदर कार्यक्रम झाला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी रहा, उत्साही रहा, निरोगी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.